आवाज वाढव याचा. आवाज वाढव ना. आवाज वाढव, आवाज.
आपल्या सर्व मराठी बांधवांना विनंती आहे.
ए पोरा, एक मिनिट शांत राहा, फक्त अर्धा मिनिट, एक शांत एकदम.
आपण सर्व शांततेने घ्या. मी आपलं हे सगळं आंदोलन आपण अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. आता मी सर्व पोलीस अधिकाऱ्यांना मी सूचना देतोय की आमचा कोणत्या आंदोलकाला आपण त्रास देऊ नका, त्यांना मोकळेपणाला घरी जाऊ द्या परत, अशा प्रकारची त्यांना आम्ही सूचना देतो. आपण सुद्धा सर्व पोलीस विभागाला अधिकाऱ्यांना आपण सर्वांनी सहकार्य करा अशी माझी आपल्याला सुद्धा विनंती आहे.
बाकीच्यांची विचारणा आहे.
हॅलो हॅलो, या ना इकडे घेऊन या ना.
सर्व आंदोलकांची मागणी आहे गुलाल उधळून जायचे.